नमस्कार, मी आहे आंतरराष्ट्रीय मास्टर आणि फिडे ट्रेनर प्रथमेश मुकल आणि प्रथम Chess Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बुद्धिबळाच्या सोंगट्यांचं म्हणजे बुद्धिबळाच्या मोहऱ्यांचं काय मूल्य असतं आणि त्याचा वापर प्रत्यक्षात खेळताना जेव्हा आपण निर्णय घेतो तेव्हा कसा त्याचा वापर केला जातो, कशी त्याची मदत घेतली जाते. सर्वप्रथम आपण जरा सविस्तर पाहूयात की काय मूल्य असतं. तर पहिलं म्हणजे प्यादं, ज्याला पॉन म्हणतात आणि ज्याचं नोटेशन पी असतं. नोटेशनचे बारकावे आपण नंतर बोलूयात, पण ज्याचं नोटेशन पी असतं त्याला एक गुण असतो. घोडा म्हणजे नाईट, ज्याचं नोटेशन एन असतं, त्याला 3 गुण असतात. उंट म्हणजे बिशप, ज्याचं नोटेशन बी असतं, त्याला 3 गुण असतात. हत्ती म्हणजे रुख, ज्याचं नोटेशन आर असतं, त्याला 5 गुण असतात. वजीर किंवा राणी, ज्याचं म्हणजे क्वीन, ज्याचं नोटेशन क्यू असतं आणि त्याला 9 गुण असतात राणीला. आणि राजा, राजा हा अमूल्य असतो, कारण राजावरती चेकमेट झाली तर भलेही तुमच्याकडे वजीर असो, हत्ती असो, उंट असो, काहीही उपयोग नाही. त्यामुळे राजा हा प्राइसलेस असतो, हा अमूल्य असतो. आता आपण बघूयात की या मूल्याचा वापर खेळताना कसा केला जातो. उदाहरण घेऊयात पहिलं. ही पोझिशन सपोज पटावर आली. आता आपल्याला विचार करायचा असेल की आपल्याला काही मिळतंय का किंवा आपलं काही मरतंय का, तर आपण काही मिळतंय का बघायला जातो की घोड्याने अडीच घरांनी, घोडा अडीच घर जाऊन आपल्याला हे प्यादं खाता येत आहे. पण प्रतिस्पर्ध्याचाही घोडा तिथे आहे, तोही अडीच घरं जाऊन आपला घोडा खाऊ शकतो. पण मूल्य आपण बघितलं तर आपल्याला सहज कळतं की 3 गुणांचा घोडा आपण 1 गुणाच्या प्याद्यासाठी दिला तर आपलं 2 गुणांचं नुकसान होतं. म्हणजे ही मूव्ह चुकीची आहे. घोड्याने प्यादं मारणं ही चुकीची खेळी आहे आणि कारण प्रतिस्पर्ध्याचा घोडा तो मारेल, आपलं नुकसान आहे. तसंच आपण पाहूया. आता आपण सपोज पॉन पुढे घेतलं या पोझिशनमध्ये, तर हे योग्य आहे का मूव्ह? सहज सोपं मूल्य बघूयात आपण. प्याद्याने प्यादं जर का मारलं तर आपण घोड्याने मारू, म्हणजे एक गुण आपला गेला आणि एक गुण आपल्याला प्रतिस्पर्ध्याचा मिळाला. पुन्हा घोड्याने मारल्यानंतर त्याने जर का घोड्याने घोडा मारला तर आपण वजिराने घोडा मारू, म्हणजे ह्याच्यात फायदा नुकसान नाही आहे. ही सहज म्हणजे देवाणघेवाण झाली आहे, एक्सचेंज झाला, त्यामुळे ह्याच्यात काही चुकीचं नाही आहे. पुढे आपण बघूयात ही पोझिशन उदाहरणार्थ. जर का आपण इथे घोड्याने घोडा मारला म्हणजे 3 गुणांच्या घोड्यासाठी 3 गुणांचा घोडा आपण घेतोय आणि प्रतिस्पर्धीसुद्धा प्याद्याने घोडा मारेल आपला, म्हणजे ही पण देवाणघेवाण झाली, आपण एक्सचेंज झाला, फायदा नुकसान काही नाही आहे. तर ही मूव खेळायला काही हरकत नाही आहे, नुकसान नाही आहे. आणखीन एक पोझिशन आपण पाहूयात. सपोज ही पोझिशन आली. आणि आता हत्तीने उंट मारणं योग्य आहे का नाही हा विचार तुम्ही कसा कराल? तुम्हाला मूल्य माहीत आहे, हत्तीचे मूल्य आहे 5 गुण आणि उंटाचे 3 गुण. आपण हत्ती दिला आणि त्यांनी प्याद्याने आपला हत्ती मारला तर आपलं पुन्हा एकदा 2 गुणांचं नुकसान होतं. त्यामुळे ही खेळी चुकीची आहे. हा निर्णय जर हत्तीने उंट मारणं हा निर्णय चुकीचा आहे, हा आपण नाही करायला पाहिजे. आणखीन एक उदाहरण पाहूयात. आता या पोझिशनमध्ये आपण हत्तीने उंटावर हल्ला केला आहे, बरोबर? तर प्रतिस्पर्धी त्या उंटाला जोर लावू शकतो का, सपोर्ट करू शकतो का? तर त्याचं उत्तर असं होतं की करू शकतो, कारण आपल्याला मूल्य माहिती आहे, उंटाला 3च गुण आहेत, त्यामुळे हत्तीने उंट मारणार नाही. पांढरा खेळाडू जो आहे, व्हाईट प्लेअर जो आहे, तो हत्तीने उंट मारणार नाही, कारण वजिराने परत हत्ती मारला जाईल आणि पांढऱ्याचं नुकसान होईल. त्यामुळे वजिराने उंटाला सपोर्ट करू शकतो. पण हाच सपोर्ट मोठ्या पीसला नाही करू शकत. उदाहरणार्थ हत्तीने आता वजिरावर या पोझिशनमध्ये हल्ला केलेला आहे, तर या वजिराला समजा काळ्याने सपोर्ट केला त्याच्या हत्तीने, तर ती चुकीची खेळी ठरली जाईल. का? कारण वजिराला 9 गुणांचं मूल्य आहे आणि हत्तीला 5. मग पांढऱ्याने समजा वजीर मारला आणि काळ्याने त्याचा हत्ती मारला तर काळ्याला 5 गुण मिळाले, पांढऱ्याला 9 गुण मिळाले, त्यामुळे काळ्याचं नुकसान झालं 4 गुणांचं. ओके, त्यामुळे ही मूव्ह ब्लंडर आहे. ब्लंडर म्हणजे घोडचूक, मोठी चूक ज्याला जी म्हणतात. आता वजीर देऊन टाकणं, ही वजीर म्हणजे डावातला राजानंतरचा सगळ्यात मौल्यवान पीस आहे, तो देऊन टाकणं ही घोडचूक झाली. आणखीन एक पोझिशन बघूयात. आता आपण एक गोष्ट बघूयात की एकामागे एक जेव्हा कॅप्चर असतं तर ह्या पोझिशनमध्ये पांढऱ्याला हत्तीने उंट मारता येतोय, ठीक आहे, पण घोडा त्याला सपोर्ट करतोय, त्यामुळे घोडा हत्तीला मारेल, म्हणजे 5 गुण जाऊन 3 गुण मिळतील. पण आपल्याला पुन्हा अजून एक हत्ती त्याच्या मागे आहे, तो घोड्याला मारेल, म्हणजे टोटल बघायला गेलं तर आपला एक हत्ती जातो 5 गुणांचा आणि आपल्याला उंट आणि घोडा मिळतो 3 आणि 3, 6 गुणांचे Pieces आपल्याला मोहरे प्रतिस्पर्ध्याचे मिळत आहेत. त्यामुळे ही मूव्ह खेळणं बरोबर आहे, योग्य आहे, गुड मूव्ह आहे. हत्तीने उंट मारायचा, घोड्याने हत्ती मारला की पुन्हा एकदा तो घोडा मारायचा आणि ह्याच्यात पांढऱ्याचा फायदा आहे. हा फायदा कसा ठरतो महत्त्वाचा, पुढे जाऊन हेच ह्या मोहऱ्यांना जास्ती गुण का असतात, कारण ते जास्ती मुवमेंट्स करू शकतात, जास्ती फास्ट मुवमेंट्स करू शकतात, जास्ती अटॅक करू शकतात, म्हणून त्यांना ते गुण आहेत. तर पुढे जाऊन त्याचा फायदा होतो आणि एकतर राजावर चेकमेट करायला फायदा होतो किंवा आपलं प्यादं कुठलं तरी 8व्या घरात पोचवून त्याचा वजीर बनवण्याचा फायदा होतो. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येक ठिकाणी हे मूल्य बघायलाच लागतं का? तर याचं उत्तर आहे की नाही. कारण काही वेळेला थिओरिटिकल व्हॅल्यू म्हणजे सैद्धांतिक मूल्य त्याचं एक असेल, पण फंक्शनल व्हॅल्यू ही वेगळी असते. म्हणजे हत्ती आणि उंट ह्याच्यामध्ये उंटाला जरी 3 गुण असतील तरी उंट कधी कधी काहीतरी खूप महत्त्वाचं फंक्शन करत असतो, काहीतरी महत्त्वाची खेळी असते त्याच्याकडे, त्याच्यामुळे फंक्शनल प्रत्यक्षात खेळताना त्याची व्हॅल्यू खूप वाढते. मग तेव्हा आपल्याला विचार करून ठरवावं लागतं की उंट महत्त्वाचा आहे का हत्ती. ठीक आहे. आता एक उदाहरण घेऊयात एंडगेमचं. ही पोझिशन बघा. आता घोड्याने प्यादं मारणं थिओरिटिकल व्हॅल्यू बघितली तर चुकीचं आहे, पण त्याने होतंय काय, तर घोड्याने प्यादं मारल्यानंतर जेव्हा प्रतिस्पर्धी आपला घोडा मारतो आणि आपलं नुकसान होतं, पण त्याच वेळेला हे प्यादं ह्याच्या समोर आता आड येणारं कोणी नाही आहे, हे प्यादं पास्टपॉन बनतं आणि ते पुढे 8व्या घरात जाऊन त्याचा वजीर बनतो. त्यामुळे हा जो घोड्याने प्यादं मारण्याची ही जी खेळी आहे ही चुकीची नसून तर ही एक सॅक्रिफाईस ठरते. हा एक घोड्याचा बळी देणं काहीतरी एक हेतू साध्य करण्यासाठी असं ठरतं. त्याच प्रकारे आता हे झालं प्याद्याचा वजीर बनवण्याचा हेतू, पण काही वेळेला डायरेक्ट चेकमेटचा हेतू असतो. म्हणजे या ठिकाणी उंटाला 3 गुण आहेत आणि प्याद्याला 1, तरीही उंटाचा बळी दिला जातो, उंटाचा सॅक्रिफाईस केला जातो. कारण बिशप टेक्स पॉन नंतर जेव्हा प्रतिस्पर्धी उंट मारतो तेव्हा queen g5 check, king h8, queen f6 check, वजीर आपला जोरदार हल्ला करायला निघतो, चेक चेक देऊन हत्ती त्याला सपोर्टला येतो, चेक देऊन, आणि ही चेकमेट होते आणि पांढऱ्याचा विजय होतो. तर अशा प्रकारे मोहऱ्यांचे मूल्य, बुद्धिबळाच्या सोंगट्यांचे मूल्य आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करतात. पण तरीही आपल्याला पटावर विचार करावा लागतो, कधी कधी मूल्य बदलत असतं. ठीक आहे, पण जरी बदलत असलं तरी मूळ मूल्य आपल्याला माहीत असणं हे महत्त्वाचं आहे आणि ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला अपडेट्स मिळतील. धन्यवाद.